जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात शेगांव काँग्रेस आक्रमक, सरकारचा तीव्र निषेध. केंद्रातील भाजप प्रणित महायुती सरकारने नुकताच संमत केलेला जनसुरक्षा कायदा हा लोकशाहीतील अभिव्यक्ती स्वातंत्र्य, नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि लोकशाही मूल्यांवर गदा आणणारा असल्याचा आरोप करत आज दिनांक तेवीस जुलै रोजी शेगांव शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या कायद्याच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली.
भाजप सरकारचा, जनसुरक्षा कायदा करणाऱ्या सरकारचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा झालाच पाहिजे, झालाच.
यावेळी काँग्रेसच्या वतीने एक निवेदन तहसीलदारांना सादर करून जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली. काँग्रेसने या कायद्याला जनतेवर लादलेला अन्यायकारक आणि अनधिकृत निर्बंध ठरवत नागरिकांच्या हक्कांवर गदा आणणारा कायदा असल्याचे मत व्यक्त केले. या आंदोलनात खामगाव मतदारसंघाचे काँग्रेस नेते ज्ञानेश्वरदादा पाटील, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सचिव रामविजय बुरुंगले, ज्येष्ठ नेते दयाराम वानखडे, शेगांव शहर काँग्रेसचे अध्यक्ष कैलास देशमुख, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर शेजोळे तसेच शैलेंद्रदादा पाटील आणि इतर अनेक महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसने या कायद्याला विरोध करण्याचा निर्धार व्यक्त करत जर हा कायदा मागे घेण्यात आला नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिला आहे. Yuva Kranti News, शेगांव.
आज जळगाव जामोद विधानसभेच्या माध्यमातून तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने आज जनसुरक्षा कायदा जो विधेयक पारित करण्याचा मानस या महायुती सरकारचा आहे, तो मानस हाणून पाडण्याच्या उद्देशाने आज या तालुका काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं व एक निवेदनाद्वारे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्याच्यातून ती मागणी राज्यपालापर्यंत पोहोचवण्याचं आमचं आज निवेदन आम्ही तहसीलला दिलं आहे. जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचा महायुती शासनाचा मानस आहे आणि वेगवेगळे जे प्रकार होत आहेत महारा राज्यभर, या चुकीच्या प्रकारावर कोणीही आवाज उचलू नये, कोणीही बोलू नये या उद्देशाने हा कायदा पारित करण्यात येत आहे अशी आमची धारणा आहे. तरी हा कायदा झा होऊ नये, हा सर्वसामान्य जनतेच्या अहिताचा कायदा होईल म्हणून या आंदोलनातून एक सकारात्मक पाऊल आम्ही टाकतो आहे. सदर आंदोलन अजूनही उग्र करण्याचा मानससुद्धा काँग्रेसचा आहे, कायदा रद्द न झाल्यास.
आज शेगांव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि शेगांव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाने आणलेला जनसुरक्षा विधेयक जे जबरदस्ती लागू करण्याचा फार्स केलेला आहे, राक्षसी बहुमताच्या भरोशावर त्यांनी जो कायदा पारित केलेला आहे तो रद्द करण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. या कायद्याच्या साईड इफेक्ट जे आहेत ते जनसामान्यांचा आवाज दाबणे, लोकप्रतिनिधींच्या विरोधात भाषणं करणे, कुठलीही संस्था असो जे त्यांनी त्यांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे कुठल्याही चुकीच्या कामाला, त्यांचं म्हणणं असं आहे शासनाचं की कुठल्याही चुकीच्या कामाला आवाज उठवायचा नाही, जे चाललेलं आहे ते डोळे झाकून पाहायचं, मांजर दूध पिती आहे तिला पिऊ द्या, तुम्ही काही शब्दानं काही तिला बोलू नका. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज इथं शेगाव शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फत राज्यपाल साहेब यांना निवेदन दिलेले आहे आणि जनसुरक्षा कायदा हे विधेयक रद्द करण्यासाठी आम्ही आमची मागणी केलेली आहे.
मीडियाचा सुद्धा आवाज दाबला जातो.
याच्यामध्ये फक्त जनसामान्यांचाच नाही तर मीडिया असो, कुठलंही आंदोलन असो, कुठलं तुमचं जर वैयक्तिक काम असेल, कुठे लाच घेत असेल कोणी त्याच्या सरकारी अधिकाराच्या विरोधात जर तुम्ही काही बोलले त्याच्यावरही तुमचा गुन्हा दाखल होईल. कुठली संघटना असो, राजकीय पक्ष असो, प्रत्येकांना हा वेठीस धरण्याचा जो डाव त्यांनी रचला आहे तो निश्चितच एक हुकुमशाहीच्या दिशेनं चाललेला आहे. या सर्व गोष्टीसाठी आम्ही इथं आहे लोकशाही संपवण्याचा हा जो डाव आहे आम्ही निश्चितच मोडून टाकू. याच्यासाठी अजून जर उग्र आंदोलन करण्याची जर गरज भासत असेल तर निश्चितच आम्ही करू. आज आम्ही निवेदनामार्फत जी आमची मागणी केली आहे त्यासाठी आम्ही इथं जमलो आहे.